जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला मोठा पूर आला आहे. नदीवरील पाणी वेगाने वाढल्याने सोलापूर विजापूर महामार्गावरील पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून महामार्गावरील वाहतूक पुन्हा एकदा बंद केली आहे. यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सकाळपासूनच शेकडो मालवाहतूक वाहने, प्रवासी बस व खासगी वाहने महामार्गावर अडकून पडली. प्रवाशांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. उशीर झाल्याने अनेक प्रवाशांची गैरसोय होत आहे, तर मालवाहतुकीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. पोलीस व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी तैनात असून वाहतुकीसाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन केले जात आहे. दरम्यान सीना नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की नदीचे पाणी ओसरल्याशिवाय महामार्गावरील वाहतूक पूर्ववत करणे शक्य होणार नाही. त्यामुळे पुढील काही तास प्रवाशांना गैरसोयींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे.